जो वार्षिक उपचार सिंचन योजना की त्याचे सुरुवातीपासून मी आणि माझे सहकारी तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब त्यानंतर जे मुख्यमंत्री झाले हे स्वर्गवासी आदरणीय मनोहर जोशी साहेब यांच्या यांच्या बरोबर या योजनेचा पाठपुरावा करून ही बार्शी उपसा सिंचन योजना ही सुरू केली आणि दोन हजार तेरा चौदा मध्ये त्याच पाणीफेकही आपण सेंद्रीच्या जवळ रिदोरेच्या ठिकाणी सेंद्री म्हणण्यापेक्षा रिदोरेच्या जवळ आपण त्याचा पाणीफेक कार्यक्रम करून त्यावेळेस पासून आज घडीपर्यंत दरवर्षी जे कॅनॉल पूर्ण झालेले आहेत त्या कॅनॉलला पाणी सोडण्याचं काम त्या कॅनॉल मध्ये आपण आतापर्यंत सातत्यानं करत आलेलो आहोत आणि तेरा चौदा मध्ये पहिल्यांदा उजनीच पाणी हे बार्शी तालुक्यामध्ये प्रवेश केला गेला त्याच वेळेस खर तस पाणीपूजन झालं माझ्या हस्ते सगळे अधिकारी कार्यकर्ते जनता ज्यांना फायदा आहे ते सगळ्या ग्रामीण भागातली जनता त्या ठिकाणी हजर होते आणि त्याच्या कामाचाच हा पुढचा भाग आतापर्यंत अनेक वेळा बार्शी जे गणेश तलाव आहे त्याच्यात आपण दरवर्षी पाणी त्याच्यात कॅनालमधनं सोडतो रौत तळ्यात का पाणी सोडतो आणि त्याचा पुढचा टप्पा आता सुरू झालेला आहे उजवा कालवा त्याच्या कामाची किंमत आहे आठ पॉईंट पाच कोटी म्हणजे आठ कोटी पाच लाख आणि त्याच्यामध्ये एकूण पुलाचं आणि बांधकाम मिळून सात पूल आहे आणि उर्वरित काम आहेत हे सगळं काम गायत्री कन्स्ट्रक्शनचे आमचे सहकारी श्री भोसले हे करतायत त्यांच्या वतीनं या कामावर देखरेख ठेवण्यासाठी गळवे गळवे श्री पुढे हे खूप लक्ष ठेवून आहेत आमचे इंजिनियर श्री कवटेकर साहेब साहेब हे सुद्धा सातत्यानं या कामाची क्वालिटी चांगली राहावी आणि वर्षानुवर्ष हे काम चांगल्या परिस्थितीत टिकून राहावे म्हणून प्रयत्नशील आणि आज या आपला जो आगळगाव रस्ता आहे भोऱ्या आगळगाव त्या रस्त्यावर त्या रस्त्याला छेडून हा कॅनॉल जात असल्याने पुढे त्याच्यावरच्या पुलाच भूमिपूजन आज या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज अतिशय उत्साहन हे पूर्ण झाले उद्घाटन कार्यक्रम सॉरी भूमिपूजन कार्यक्रम पार पडलेला आहे या निमित्त उपस्थित असलेले नागेशांना भास्कर काशीद सर श्री अभिमन्यू अभिमन्यूर्प्नाडंबरे नाना ठळकरी आमच्या काटेगावचे भाई अरे भाऊ गाताची वाडी मित्र मंडळाचे सगळे तरुण कार्यकर्ते या कामावर सातत्यानं लक्ष ठेवणारा आमचा सीताराम आणि त्याचे सहकारी या सगळ्यांच्या उपस्थितीत या सगळ्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो